रामकृष्ण हरी मंडळींनो, येथून पुढील पंचवीस अभंग विरहिणीचे अभंग किंवा विराण्याचे अभंग म्हणून ओळखले जातात. या अभंगात परमेश्वराशी झालेल्या पूर्ण ऐक्याचा अनुभव शब्दबद्ध केला आहे. अनेकदा साधू संत आपल्या आध्यात्मिक अनुभवांना सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी लौकिक उदाहरणांचा आधार घेतात. म्हणूनच पती पत्नी, प्रियकर प्रेयसी यासारखे नातेसंबंध वापरून ते आपल्या अंतरंग भावना व्यक्त करतात. पत्नीला जसा पतीचा, प्रेयसीला जसा प्रियकराचा सतत विचार, त्याची वाट पाहणे, स्मरण करणे, त्याच्या विरहात तळमळणे यामध्येच तिला अधिक आनंद मिळतो. प्रत्यक्ष भेटीपेक्षा विरहातील तीव्रता अधिक सुखदायक असते. स्मरणाची जाणीव अधिक उत्कट असते. म्हणूनच भक्तीमध्येही हेच नियम लागू होतात. परमेश्वराच्या भेटीपेक्षा त्याच्या विरहाची अनुभूती अधिक सखोल असते. मिलन झाल्यानंतर सगळेच एकसारखे वाटते. ना स्तुती करावीशी वाटते, ना त्याच्यावर राग व्यक्त करावा वाटतो. मग भजनाचंही प्रयोजन उरत नाही. हे विचार जरी तात्विक पातळीवर असले तरी आध्यात्मिक अनुभूतीच्या दृष्टीने त्यात विलक्षण गोडी असते. त्यामुळे साधुसंत स्वतःला पत्नी किंवा प्रेयसी मानून त्या भावनेतून भगवंताशी संवाद साधतात. या प्रकारच्या भक्तीला या प्रकारच्या भक्तीला मधुरा भक्ती असे म्हणतात. वरवर ही भक्ती शृंगारिक वाटली तरी तिचा गाभा अत्यंत पवित्र, भावपूर्ण आणि आत्मपूर्ण करणारा असतो. नारद भक्ती सूत्रात अशा प्रकारच्या भक्तीचे उल्लेख आहेत. नारदांनी भक्तीचे अकरा प्रकार सांगितले असून त्यात कांतासक्ती या प्रकाराचाही समावेश आहे. भगवंताला आपला सर्वस्व मानून त्याच्यात लीन होणे, त्याच्या विस्मरणाने व्याकुळ होणे हीच खरी भक्ती आहे असे नारद सांगतात. गोपींच्या भक्तीचा आदर्श नारदांनीही मान्य केला आहे. त्यांच्या मते ही भक्ती प्रेमरूप असून तीच भगवंताच्या प्राप्तीस योग्य आहे. रूप गोस्वामी आणि जीव गोस्वामी यांनीही भक्ती रसामृत सिंधू व उज्ज्वलीन उज्ज्वलनी मनी सारख्या ग्रंथात या भक्तीचे सविस्तर वर्णन केले आहे. चला तर मग या अभंगाचा अर्थ जाणून घेऊया ओवी ओवीने. मंडळींनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.
जेणेकरून पुढील गोड कथा, अभंग आणि भक्ती व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. आणि खाली कमेंटमध्ये रामकृष्ण हरी ही तीन पवित्र शब्द लिहायला विसरू नका. मला जाणून घ्यायचंय किती भक्त आपल्या परिवारात आहेत. चला तर मग सुरुवात करूया. आधिलिया भ्रतारे काम नव्हे पुरा, म्हणून व्याभिचारा टेकलिये. माझ्या पहिल्या पतीकडून मला प्रेम लाभले नाही, म्हणून मी दुसऱ्या म्हणजेच हरीकडे वळले आहे. रात्रंदिस मज पाहिजे जवळी, क्षण त्या निराळी न गमे घडी. तो मला रात्रंदिवस जवळ हवा आहे, एक क्षणही त्याच्या विना सहन होत नाही. नाम गोष्टी माझी सोय सांडा आता, रातले अनंता तुका म्हणे. लोकांनी माझ्या नात्यावर चर्चा करणे सोडावे, कारण आता मी अनंतामध्ये विलीन झाले आहे, असे तुकाराम महाराज म्हणतात. संसारिक पतीत जे समाधान मिळत नाही तेच समाधान मी हरिनामात भगवंताच्या प्रेमात शोधले, म्हणून संसाराच्या मर्यादा सोडून मी भगवंताशी एकनिष्ठ झाले. येथे तुकाराम महाराज पत्नी रूपक वापरतात. जीव ही स्त्री आहे आणि संसारिक मोह हे तिचं पहिलं घर. पण त्या घरात जे समाधान मिळायला हवं तेच जर न मिळालं तर जीव दुसरं स्थळ शोधतो आणि ते म्हणजे हरी. यातून अधुरी भक्ती सोडून पूर्ण भक्तीकडे वाटचाल हे शिकवण मिळते. हाची नेमी आता न फिरे माघारी, बैसले शेजारी गोविंदाच्या. आता मी निश्चयाने हरिपाशी आहे, मागे फिरणार मात्र नाही. घर रिघी झाले पट्टराणी बळे, वरीले सावळे परब्रह्म. गोविंदाच्या शेजारी बसून मी त्याची प्रिय राणी झाली आहे. बळियाचा अंगसंग झाला आता, नाही भयचिंता तुका म्हणे. तो सावळा परमेश्वर माझा झालो असून आता मला भीती नाही, चिंता नाही, असे या ठिकाणी तुकाराम महाराज सांगतात. आता ठाम निर्णय घेतलाय, मागे फिरायचं नाही, गोविंदा शेजारी बसलोय आणि हेच खरं आयुष्य आहे. भक्तीमध्ये एक क्षण असा येतो की जिथे मागे वळून पाहण्याचा प्रश्नच उरत नाही. जेव्हा जीव परमेश्वराचे संयोग होतो तेव्हा तो अनुभव इतका गहिरा असतो की सगळं इतर विसरून जातं. नाही काम माझे काज तुम्हासवे, हो ते गुप्त ठावे केले आता. माझे तुमच्याशी आता काही संबंध नाहीत, मी एक गुप्त ठिकाणी गेले आहे. व्याभिचार माझा पडिला ठाऊका, न सरती लोका माझी झाले. माझी भगवंताशी असलेली प्रीती आता सर्वांना समजली आहे. न धरावा लोभ काही मजविशी, झाले देवपिशी तुका म्हणे.
माझ्याविषयी कोणीही लोभ ठेवू नये, कारण मी आता देवाची झाली आहे, असे या ठिकाणी तुकाराम महाराज सांगतात. माझा आता तुमच्याशी काही देणं घेणं उरलेलं नाही. मी हरिभक्तीत पूर्णपणे गुप्त ठिकाणी रमलोय. हा वैराग्याचा टोकाचा टप्पा आहे, जिथे लोकमत, समाज, नातेवाईक यांचं अस्तित्वच विसरलं जातं. ही अवस्था साधनेनंतर येते, ज्याला परमहंस स्थिती म्हणतात. विसरले कुळ आपुला आचार, पती भावे दीर घर सोय. मी माझे कुळ, आचार, पती, दीर, घर सर्व विसरले आहे. सांडीला लौकिक लाज भय चिंता, रातले अनंता चित्त माझे. लौकिक, लाज, भीती, चिंता यांना दूर टाकले आहे, कारण माझे मन अनंतात लीन झाले आहे. मज आता कोणी आळवाल झनी, तुका म्हणे कानी बहिरी झाले. कोणी काही बोले तरी मला फरक पडत नाही, कारण मी आता त्या गोष्टींकडे बहिरी झाली आहे. त्या गोष्टींकडे मी आता दुर्लक्ष कर-, करत आहे. आता कुळ, आचार, रूढी, संस्कृती विसरली, सगळं टाकून भगवंताशी एकरूप झाले. जेव्हा भगवंताशी नातं घट्ट होतं तेव्हा सामाजिक बंधनं तोडावी लागतात. या अभंगात सामाजिक निर्भयता आणि भगवंत प्रेमाची उंची दिसते. न देखे न बोले नाईके अनिक, बैसला हा एक हरिचित्ती. आता मी दुसऱ्याला पाहत नाही, न बोलतही नाही, कारण हरी माझ्या चित्तात, हरी माझ्या मनात बसला आहे. सासुरे माहेर मज नाही कोणी, एक केले दोन्ही मिळोनिया. सासर माहेर दोन्ही नष्ट झाले, हरिकृपेने सर्व काही हरीच झाले आहे. आळ आला होता आम्ही भांडखोरी, तुका म्हणे खरी केली मात. आधी आम्ही भांडखोर होतो, पण आता ती वृत्ती मागे टाकली, असे तुकाराम महाराज सांगतात. आता मी कोणा कोणाकडेही न पाहता न ऐकता हरीच्या ध्यानात पूर्णपणे लीन झाले आहे. ध्यानाची ही अवस्था, ज्याला एकाग्रता म्हणतात, ती साधनेनं मिळते. चित्त जर एकत्र झालं, एका ठिकाणी आलं, तर तोच भगवंताचं मंदिर बनतो. दुजा ऐसा कोण बळी आहे आता, हरी या अनंता पासून या. या अनंता हरी वाचून दुसरा कोण बलशाली आहे?
बळियाच्या आम्ही जालो बळीवंता, करू सर्व सत्ता सर्वांवरी. हरीबरोबर राहिल्यावर आम्हीही बलशाली झालो, सर्वांवर अधिकार गाजवू शकतो. तुका म्हणे आम्ही जीवाच्या उदारा, जालो प्रीती करा गोविंदासी. तुका म्हणतो, तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे तुका म्हणे आम्ही जीवाच्या उदारा, आम्ही जीवाच्या उदारतेने गोविंदाशी प्रेमाचे नाते जोडले आहे. आता हरी व्यतिरिक्त दुसरा कोणी बलवान नाही. हरीचा आधार मिळालाय आम्हाला. हरी म्हणजे केवळ देव नाही, तर तो जीवनाचं अंतिम सत्य आहे. हे सत्य जेव्हा अनुभवाला येतं तेव्हा सर्व दुःख, भीती, चिंता ह्या नाहीशा होतात. क्षणभरी आम्ही सोसिले वाईट, साधिले अवीट निज सुख. थोडा काळ वाईट सहन केला, पण त्यातून चिरस्थायी आत्मिक सुख मिळाले. सांडी मांडी मागे केल्या भरोवरी, अधिकची परी दुःखाची या. जुने सारे सोडून मी हरीवर विश्वास ठेवला, आधीपेक्षा दुःख अधिक होते. तुका म्हणे येणे जाणे नाही आता, राहिलो अनंताची पायी. आता जन्म मरण नाही, मी आता अनंताच्या पायाशीच राहिलो आहे. थोडं दुःख सहन केलं, पण त्यातून शाश्वत सुख मिळालं. साधनेत प्रारंभी वेदना असतात, त्रास होतो, पण त्यातून निर्माण होणारं सुख हे चिरकाल टिकणारं असतं. आणि म्हणूनच क्षणभंगूर सुखापेक्षा निजानंद श्रेष्ठ आहे. आम्हा आम्ही आता वडील धाकुटी, नाही पाठी पोटी कोणी दुजे. आता आम्हीच आम्हाला सर्व काही आहोत, मागे किंवा पुढे कोणी नाही. फावला एकांत एकविध भाव, हरी आम्हा सवे सर्व भोगी. एकांतात एकच भक्तिभाव आहे आणि हरी आमच्या सोबत आहे. तुका म्हणे अंगसंग एके ठाई, असो जेथे नाही दुजे कोणी. तुकाराम महाराज म्हणतात, हरी माझ्या अंगसंग आहे अशा ठिकाणी जिथे दुसरे कोणीही नाही. आता आम्ही हरीसोबत इतके एकरूप झालो आहोत की आमचं दुसऱ्याशी काहीही नातं उरलेलं नाही. भक्त आणि भगवंताचं नातं इतकं विलक्षण असतं की एकमेकांशिवाय दुसरं कोणी नसलं तरी चालतं. हेच पूर्ण आत्मार्पण आहे. सर्व सुख सर्व सुख आम्ही भोगू सर्व काळ, तोडी येले जाळ मोहपाश. याचसाठी सांडी येले. या ठिकाणी सर्व सुख आम्ही भोगू सर्व काळ, तोडी येले जाळ मोहपाश. आता आम्ही सर्व सुख भोगतो कारण मोहाचे जाळ आम्ही तोडून टाकले आहे. याचसाठी सांडियेले भरतार, रातलो या परपुरुषाशी. ह्या सुखासाठी मी पतीला सोडले, परपुरुषाशी म्हणजे या हरीसोबत राहिले.
तुका म्हणे आता गर्भ न नये धरू, औषध जे करू फळ नव्हे. तुकाराम महाराज म्हणतात, आता पुन्हा संसाररूपी गर्भ न धरावा, औषध घ्यावे तरी त्याचे फळ येणार नाही. आता सर्व सुख अनुभवतो आहे, कारण मोहाचं जाळं तोडलं आहे. मोहाची साखळी तुटली तुटली कीच खऱ्या अर्थानं मोक्षाची सुरुवात होते. ही अवस्था सदैव समाधानी अवस्था असते. जोपर्यंत मोह आहे तोपर्यंत दुःख आहे, आणि जेव्हा मोहाची साखळी तुटते, जेव्हा मोह तुटतो, मोहापासून व्यक्ती दूर जातो, तेव्हा तो समाधानाच्या दृष्टीने चालायला लागतो आणि समाधान हेच सुखाची पायरी आहे. एका जीवे आता जिने झाले दोही, वेगळीक काही नव्हे आता. आता आम्हा दोघांचे जिने एकच झाले आहे, वेगळे पण काहीच उरले नाही. नारायणा आम्हा नाही वेगळीक, पुरविली हे भाक सांभाळिली. नारायण व मी वेगळे नाही, त्याने माझे मागणे पूर्ण केले, मला सांभाळले. तुका म्हणे झाले सायासाचे फळ, सरली ते वेळ काळ दोन्ही. तुकाराम महाराज म्हणतात, या सायास म्हणजे या श्रमाला, हे श्रम जे आहे फळाला आला आहे. आता वेळ आणि काळ दोन्ही मागे टाकले आहेत. आताशा मी मी आणि हरी वेगळेच उरलो नाही, आम्ही एकच झालो. हाच भक्तीचा अंतिम टप्पा. अहम ब्रह्मास्मी, मीच तो परमेश्वर आहे. हा अहमभाव नाही, हा स्वरूप साक्षात्कार आहे. मदसवे आता येऊ नका कोणी, सासूरवासिनी बाईयानो. तुकाराम महाराज म्हणतात, हे संसाराच्या बंधनात अडकलेल्या स्त्रियांनो, सासूरवासिनी बायकांनो, आता माझ्याजवळ येऊ नका. या जगातील लोकांचे टोमणे, वाईट बोलणे मला आता सहन होत नाही. न सहावे तुम्हा या जनाची कूट, बोलती वाईट ओखटे ते. ते वैराग्य स्वीकारून हरिभक्तीत रमले आहेत. आता ते स्वतःला मुक्त मोक्षमार्गी समजतात. जणू गोवळ्याच्या गवताच्या फुलासारखी हलकी वृत्तीने समाजात वावरत आहेत. आता लोकांची ओढ, शिष्टाचार किंवा अपेक्षा यांच्याशी त्यांना देणं घेणं राहिलेलं नाही. तुका म्हणे झालो उदास मोकळ्या, विचरो गोळ्या गोवळ्या सवे आम्ही. या ठिकाणी जणू गवताच्या फुलासारखं हलकं झाल्यासारखं आता तुकाराम महाराज या ठिकाणी सांगतात, गवताच्या पात्यासारखं, गवताच्या फुलासारखं हलकं झाल्यासारखं वाटायला लागलंय. शिकविले तुम्ही ते राहे तोवरी, मज आणि हरी वियोगतो. प्रसंगी या नाही देहाची भावना, तेथे या वचना कोण मानी. तुका म्हणे चित्ती बैसला अनंत, दिसो नेदी नित्य अनित्य ते.
तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही शिकवलेली तत्वे आता माझ्या तोंडावरच राहिली आहेत, पण माझ्या हृदयात हरी एकरूप झाला आहे. संपूर्ण जीवनाच्या प्रसंगात ते शरीराशी तादात्म्य ठेवत नाही, देहभान नाही, हे लक्षात घेऊन त्यांनी हरीच्या भक्तीत स्वतःला पूर्ण झोकून दिले आहे. नित्य म्हणजे शाश्वत हरी आणि अनित्य म्हणजे हा बदलता संसार, या दोघांत त्यांनी फरक केला आहे.
सांगतो ते तुम्ही ऐकावे कानी, आमुचे नाचणी नाचू नका. जोवरी या तुम्हा मागीलांची आस, तोवरी उदास होऊ नका. तुका म्हणे काय वाया विन धिंद, पती ना गोविंद दोन्ही नाही.
बायानो, मी जे तुम्हाला सांगतोय ते तुम्ही तुमच्या कानाने नीट ऐका. माझ्या नादी तुम्ही लागूच नका, कारण जोपर्यंत तुम्हाला या लौकिक संसाराची हाव आहे तोपर्यंत मात्र वैराग्याचा खोटा आव आणू नका. तुकाराम महाराज म्हणतात, या अशा वागण्यामुळे किंवा या अशामुळे तुमच्या पदरी काहीच पडणार नाही. या उलट तुमची फजिती मात्र होईल. एकीकडे पतीची मर्जी गमावून बसाल तर दुसरीकडे परमेश्वरही मुकाल.
आजवरी तुम्हा आम्हा नेनपणे, कौतुके खेळणे संग होता. आता अनावर झालो अगुणाची, करू नये तेची करू सुखे. तुका म्हणे आता बुडविली दोन्ही, कुळे एक मनी नारायण.
आजपर्यंत आपण अज्ञानाने लौकिक प्रपंचास महत्त्व देऊन कौतुकाने खेळ एकमेकांच्या संगतीने खेळलो. आता मात्र सर्व गुणाचा त्याग करून त्या परमेश्वर परमेश्वराशी लीन झालो आणि कधी नयेत ते खेळ सुखाने करण्यासाठी तत्पर झालो. तुकाराम महाराज म्हणतात, आता मी दोन्ही कुळे सासरची व माहेरची बुडवून त्या एका नारायणास मात्र माझ्या हृदयात स्थान दिले आहे.
सासुरिया वीट आला भरतारा, इकडे माहेरा स्वभावेची. सांडवर कोणी न धरी ती हाती, प्रारब्धाची गती भोगू आता. न व्हावी ते झाली आमुची भंडाई, तुका म्हणे काई लाजू आता.
माझ्या सासूरवाडीत माझ्या पतीला माझा वीट आला तर माहेरात दिलेली मुलगी दुसऱ्याचीच या भावनेने बाजूला केले. आता या नवऱ्याने टाकलेल्या स्त्रीस कोण आधार देणार? जे काय व्हायचे नशिबात ते भोगू आता. दोनही ठिकाणी भांडणे होऊ नये, ती माझी झाली खरी आता. आता त्याबद्दल लाज धरण्यात काय अर्थ आहे?
मरणाही आधी राहिलो मरुणी, मग केले मनी होते तैसे. आता तुम्ही पहा आमुचे नवल, नका वेचू बोल वायाविन. तुका म्हणे तुम्ही भयाभीत नारी, कैसी संगसरी तुम्हा आम्हा.
मरणाचे दुःख मी याच जन्मी भोगले आहे. प्रत्यक्ष देह त्याग त्याग करण्यापूर्वीच ती अवस्था या देहाधारी अवस्थेतही आम्ही भोगत आहोत. माझा संपूर्ण पालट झाला आहे. मग जे माझ्या मनात होते ते मी करीत राहिलो. आता तुम्हीच आमच्या आयुष्यातील नवल पहा. उगाच व्यर्थ वचन मात्र अर्थशून्य बोलू नका. तुकाराम महाराज म्हणतात की तुम्ही सर्व बायका भयभीत आहात, तुम्हाला लौकिकाची आशा सुटलेली नाही, तेव्हा तुमच्या आमच्या संगतीची बरोबरी कशी होणार? होणारच नाही. परपुरुषाचे सुख भोगे तरी उतरोनी करी घ्यावे सीस, संसारा आगी आपुले निहाते लावणी मागू ते पाहू नये. तुका म्हणे व्हावे तया परी धीट, पतंग हा नीट दीपासोई. त्या श्रेष्ठ पुरुषाच्या परमेश्वराच्या सहवासाचे सुख भोगावयाचे असेल तर तळहातावर शिर घेऊनच जावे लागते, म्हणजे जीवावर उदार व्हावे लागते. आपल्याच हाताने आपल्या संसाराला आग लावावी लागते. संसार सुखावर पाणी सोडावे लागते. पुन्हा त्याच्याकडे मागे वळूनही पाहू नये. तुकाराम महाराज म्हणतात काही तुकाराम महाराज म्हणतात की दिव्यावर झेप घेणारा पतंग जसा जीवावर उदार होऊन झडप घालतो, त्याचप्रमाणे या मार्गातील लोकांनी धीट व्हायला हवे. आईकाल परी ऐसे नव्हे बाई, न संडावी सोयी भ्रताराची, नव्हे आरानुक लौकिकापासून आपुल्या आपुन गोविले ते. तुका म्हणे मन कराल कठीण, त्या या निवडून मजपाशी. बायांनो, तुम्ही माझे म्हणणे ऐकाल, पण त्याप्रमाणे वागणे तुमचे किती होईल कोणास माहिती. पण तुम्ही या परमश्रेष्ठ पतीची संगत मात्र सोडू नका. आणि लक्षात असू द्या की या लौकिक संसारापासून कसलाच संतोष तुमच्या मनास लाभणार नाही. पण आपले आपणच त्या संसारात गुंतून राहिलेलो असतो. तेव्हा मन जरा कठीण करा व ज्याचे मन असे कठीण होईल तेवढ्याच माझ्या मार्गाने या.
आहाच वाहाच आतवरी दोन्ही, न लगाग गडणी आम्हा तैशा. बेऊ नये तेथे भेड साऊ कोणा, आवरुणी मना बंद द्यावा. तुका म्हणे काही अभ्यासा वाचुनी, नवे हे करणी भलतीची.
आत आणि बाहेर अद्वा तद्वा वागणूक असणाऱ्या मैत्रिणी आम्हाला नकोत. हे बघा, आम्हाला कसलेही भय वाटत नाही, मग आमच्यापासून कोणाला भय वाटू देत नाही, हे बरोबरच आहे. पण एक मात्र उपदेश करते, तुम्ही आपले मन आवरून ठेवा. अहो, विवेक, वैराग्य इत्यादिकांचा थोडा तरी अभ्यास केल्याशिवाय भलतेच दांभिक साधन केल्याने श्रीहरी प्रसन्न होत नाही. बहुतांच्या आम्ही न मिळो मताशी, कोणी कैसी कैसी भावनेच्या, विचार करिता वाया जाय काळ, लटके ते मूळ फजितीचे. तुका म्हणे तुम्ही करा घटापटा, नका जाऊ वाटा आमुचिया. तुकाराम महाराज म्हणतात, ती गोपिका म्हणते, आम्ही अनेकांची मने सांभाळणार नाही, त्यांची मते ऐकणार नाही, कारण व्यक्ती तितकी मते, प्रत्येकाची भावना निराळी. ज्याविषयी विचार करीत बसावे, लोक काय म्हणतील याची विवंचना करावी तर वेळ फुकट जातो आणि फजितीचे मूळ खोटेच असते, ते मूळ वाढत जाते. घटाकाश, मठाकाश, पटतंतु न्याय यांचा उहापोह तुम्हीच करीत बसा, आमच्या वाटेस जाऊ नका. तो काथ्याकूट करून आम्हाला छळू नका. त्याचे सुख नाही आले अनुभवा, कठीण हे जीवा तोचिवरी. मागीलांचे दुःख लागो नेदी अंगा, अंतर हे सांगा नेदी पुढे. तुका म्हणे सर्व विषी हा संपन्न जाणती महिमान श्रुती ऐसे. महाराज म्हणतात, जोपर्यंत त्या पुरुषा पुरुषोत्तमाचे सुख अनुभवाला आले नाही तोपर्यंत जीवाला भक्ती मार्गाची उपासना सुद्धा कठीण वाटते. पण एकदा त्याचे सुख प्राप्त झाले म्हणजे त्याचा पुन्हा वियोग होणार नाही. जन्म जन्मांतरीचे दुःख नाहीसे होईल आणि तो तुम्हाला आपला संग नित्य देईल. हा देव संपूर्ण ऐश्वर्य संपन्न आहे असा त्याचा महिमा वेदांना समजलेला आहे. न राहे रसना बोलता आवडी, पायी दिली बुडी माझ्या मने. मानेल त्या तुम्ही ऐका स्वभावे, मी तो माझ्या भावे अनुसरले. तुका म्हणे तुम्ही फिरावे बहुती, माझी तो हे गती झाली आता. विठोबाबद्दल मला जी आवड आहे ती बोलताना जी पुरे म्हणत नाही. माझ्या मनाने त्याच्या पायी बुडी मारली आहे. तुम्हाला जसे आवडेल त्या भावार्थाने तुम्ही श्रवण करा. मी माझ्या भावनेप्रमाणे श्रीहरीला अनुसरले आहे. असे म्हणून ती कृष्णप्रेमी गोपी इतर स्त्रियांना म्हणते, तुम्ही वाटेल तेवढ्या एरझारा घालीत राहा, अनेक गती प्राप्त करा. माझी मात्र आता हरिचरण ही एकच गती झाली आहे.
न बोलता तुम्हा कळो न ये गुज, म्हणून लाज सोडियेली. आता तुम्हा पुढे जोडीतसे हात, नका कोणी अंत पाहो माझा. तुका म्हणे आम्ही बैसलो शेजारी, करील ते हरी पाहो आता. गोपी म्हणते, मी जर माझे रहस्य तुम्हाला सांगितले नसते तर कळलेच नसते. म्हणून मी सर्व लाज सोडून माझे सर्व काही गुप्त रहस्य तुम्हाला उघड सांगितले आहे. आता आता मी हात जोडून तुम्हाला विनंती करते की माझा कोणी अंत पाहू नका. आम्ही हरीच्या संगे एकरूपी सुखशय्येवर बसलो आहोत. आता हरी काय करील ते पाहू. अशा प्रकारे हे विराण्याचे पंचवीस अभंग या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. याचे विवरण, याचा निरूपण आपण या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्हाला या निरूपणाबद्दल काय वाटतं, तुमच्या मते कशा प्रकारे हे निरूपण असायला हवं, तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. आणि हो, रामकृष्ण हरी हे लिहायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.